हां ताई, कुठून आल्या तुम्ही?
तिकडनं सुरुवात.
अ, मी जोगेश्वरीहून आले.
बरं, मुंबई.
मुंबई.
हां, कसं वाटलं तुम्हाला आपला क्लास?
एकदम झक्कास.
<laughs> तुम्हाला काय वाटतं, ऑनलाईन केला पाहिजे की ऑफलाईन केला पाहिजे?
नाही, ऑफलाईनच करायला पाहिजे. म्हणजे बरेचसे बारकावे जे आहेत ते पूजाताई आणि त्यांचे अ, वडील अ, खूप चांगल्या पद्धतीने सांगतात आपल्याला. अ, कुठे काही चुका होऊ शकतात किंवा आणखीन काही काळजी घ्यायला पाहिजे असेल काही करताना डिझाईन वगैरे, ते खूप चांगल्या पद्धतीने समजावून सांगतात.
बरं बरं. हां हां हां. बरं, मग तुम्ही मुलींना काय सांगाल, ऑफलाईन क्लास करा?
ऑफलाईन क्लासेस तुम्ही येऊन करा, ते जास्त चांगलं आहे.
सकाळी किती वाजता निघाल्या होत्या?
मी सकाळी चार वाजता घर सोडलं.
अरे बापरे! बरं, तर पण टायमात पोहोचल्या ना?
हो हो, टायमात पोहोचलो.
हां, ठीक आहे. मॅडम, तुम्ही कुठून आल्यात?
मी डोंबिवली डोंबिवलीहून आले.
डोंबिवलीवरून. बरं, तुमच्या दोघींची ओळख क्लासमध्येच झाली?
हो हो, क्लासमध्येच झाली.
आधी मी करून दिलेली होती.
हो हो.
तुम्ही ग्रुप हा नंबर त्यांचा शेअर केला तेव्हा.
शेअर केला.
बरं, एकमेकींना सोबत झाल्या.
हो हो, सोबत झालं.
कसं वाटलं तुम्हाला आपला क्लास?
खूपच छान, मस्त.
काय वाटतं, ऑफलाईन केला पाहिजे की ऑनलाईन केला पाहिजे?
Offline, offline, ऑफलाईन.
offline. बाकीच्या मुंबईच्या मैत्रिणींना काय बोलाल? मुंबई, पुणे, सातारा, एक दिवस मॅनेज करू शकता ना?
सांगेन ऑफलाईन येऊन करा. हो हो, एक दिवस मॅनेज.
एकदा तरी येऊन जा, हा एकदा तरी येऊन जा.
हां, बरं बरं.
एकदा तरी येऊन ऑफलाईन क्लास करा.
ताई, माधुरी ताई, तुम्ही कुठून आल्यात?
संगमनेर.
संगमनेर. कसा वाटला तुम्हाला आपला क्लास?
खूप छान.
बारीक बारकावे झाले का?
सगळे बारकावे समजले आणि छोट्यापासून मोठ्यापर्यंत कशी डिझाईन काढायची ते पण समजले.
बरं बरं. आपल्याकडे इथे डिझाईन पण ट्रेस मारायला तुम्हाला मिळाला सर्व व प्रॅक्टिकल वर्क समजलं?
सगळ्या हो, समजलं.
त्याला आता नवीनच घे.
बरं, काय वाटलं तर नेक्स्ट बॅचला येऊन जायचं.
ऐकलं का? नवीन आता देईल ना, त्या नवीनवरच घे.
हं? ताई, तुम्ही कुठून आल्या?
हा.
मी श्रीरामपूरवरून आले.
तिथे ट्रेन किती लागेल कार्बन
शिर्डी.
शिर्डी.
बरं, कसं वाटलं
हा, ते ते
छान वाटलं
तुम्हाला आपला?
ऐकलं गेलं ना,
तुम्हाला मोठ्या वगैरे
एकदम छान.
तसंच सांगायला पाहिजे.
डिझाईन करता येईल?
हो, येईल.
तुमचं ऑलरेडी काय बिझनेस आहे?
आमचा गणपती वगैरे
बरं, त्याच्यामध्ये तुम्हाला फायदा आहे.
ते घेतलं
त्याच्यामध्ये फायदा आहे.
तुम्हाला कसा वाटला ताई क्लास?
मला पण खूप छान वाटला क्लास.
तुम्ही पण शिर्डीवरून आलाय?
हा, शिर्डीवरूनच आलेली मी पण.
बरं, इथून गेल्यानंतर करा आणि ते शेअर करा आम्हाला.
तोपर्यंत रेकॉर्ड करते.
ताई, तुम्ही?
मी गंगापूर रोडवरनं आले. खूप छान क्लास आहे. सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी समजल्या.
बरं.
डिझाईन पण खूप छान आहे.
Colour combination, shading, बारकावे वगैरे, ओम, स्वस्तिक, श्री सगळं काढता येईल?
colour combination, shading समजलं. बारकावे पण सगळं समजलं छान. स्वस्तिक सगळं अगदी म मनासारखं अग आणि ब्रह्मांड नायक तर खूप छान आहेत.
बरं बरं, thank you thank you. तुम्हाला कसा वाटला?
मला पण फार मस्त वाटला मॅडम क्लास.
आणि आपण कुठून आलात?
मी प्रवरा लोणी.
लोणीवरून. बरं, मुलींना काय सजेस्ट कराल, ऑफलाईन, ऑनलाईन?
लोणीवरून आले. ऑफलाईन करा म्हटलं क्लास आणि एकदम छान बारकाईने वगैरे फार मस्त समजून सांगितलं.
ती पट्टी द्या.
पण सगळ्यांनी डॉट अकराला या म्हणून.
हो, नक्की अकरा वाजताच या, म्हणजे सगळं तुम्हाला भेटेल.
<laughs> हो, मग तेच. ताई, तुम्हाला कसा वाटला?
खूप छान वाटलं. मी मालेगावहून आलेली ताई.
एकच आहे.
मालेगाववरून. बरं बरं.
पण पूजाताईंचं शिकवणं खूपच सुरेख आहे.
होतं ना ते तीन चार.
बारीक बारीक गोष्टी सांगतात आणि जे आपल्याला नॉलेज ऑनलाईन नाही मिळू शकत ते ऑफलाईन खूप छान मिळतं.
हा, तेच रिपीट करायला लागेल.
बरं, thank you. आता बाकीच्या जणी बारा वाजता आल्या, त्याच्या आधी आपण टाइमपास केला का?
दोन दोन फुलं काढून.
नाही नाही, अजिबात केला नाही मॅडम.
नाही, अजिबात नाही.
हां, मग तेच. बाकी मी तुम्हाला प्रॅक्टिकल करून दाखवलं त्यांची वाट बघेपर्यंत, बरोबर?
आपले
Yes ma'am.
ठीक आहे, चालेल.
ते तिकडे तुमचे.
चलो, thank you.
Thank you so.